जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी झालेल्या हल्ल्यानंतर भारतातील पाकिस्तानी नागरिकांनी देश सोडावा असा आदेश केंद्र सरकारनं दिलाय. तसेच आदेश पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाला देखील प्राप्त झाला नसल्याचं समोर येत आहे. मात्र उद्योगनगरी पिंपरी चिंचवड शहरात गेल्या अनेक वर्षात पाकिस्तानातून आलेल्या हिंदूंना पिंपरी चिंचवड शहरानं आश्रय दिलाय. सध्या शहरात 111 पाकिस्तानी नागरिक हे भारताचं नागरिकत्व मिळवण्याच्या तयारीत आहेत. शहरात अनेक औद्योगिक कंपन्या असल्यामुळे परदेशी नागरिकांचा शहरात येण्याचं प्रमाण देखील अधिक आहे. अद्याप शहरात सार्क व्हिसावरती एकही पाकिस्तानी नागरिक हा वास्तव्यास नाहीये, अशी माहिती परदेशी नागरिक विभाग आणि पासपोर्ट पडताळणी विभागाचे प्रमुख नितीन लांडगे यांनी दिली आहे.
पाकिस्तानी जरी नागरिक आपण म्हणत असलो तरी आपल्याकडं शॉर्ट टर्म व्हिसावर जे हिंदू नागरिक आहेत पाकिस्तानामधले, ते आपल्याकडं आलेले असतात आणि त्यांनी आल्यानंतर ते लॉंग टर्म व्हिसासाठी अप्लाय करत असतात. तर तो लॉंग टर्म व्हिसा हा 5 वर्ष कालावधीसाठी मिळतो आणि आपल्या हद्दीमध्ये, पिंपरी चिंचवड हद्दीमध्ये असे 111 नागरिक आहेत की ज्यांनी लॉंग टर्म व्हिसाला अप्लाय केलेला आहे. म्हणजे यापूर्वी होते त्यांना नॅशनॅलिटी प्राप्त झालेली आहे, कलेक्टर ऑफिसकडून त्यांना राष्ट्रीयत्व मिळतं. तर ज्यांना राष्ट्रीयत्व मिळालेलं नाही ते असे 111 फक्त नागरिक राहिलेले आहेत. नागरिकत्व मिळण्यासाठी इथं किमान त्यांचा 7 वर्षाचा राहण्याचा पिरियड असावा लागतो.